मंडळी नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. नंतर आम्ही मंदिरमधून आलो आणि येताना समोसा आणले आम्ही आणि मस्त गरमागरम समोसे. आणि इकडे तुम्ही बघू शकता मस्त आम्ही प्रसाद आणले होते. अ, मूगडाळीचे ती अ, बर्फी टाईप होतं आणि मस्त पुरणपोळी माझी फेवरेट. आणि
तर इकडे ना पाऊस पडत होता, इतका धोधो पाऊस पडत होता की मी लवकर लवकर बोलले कॉफी बनवते आणि पावसाबरोबर कॉफीचा देखील आनंद घेते. पण कॉफी बनवापर्यंत इकडे पाऊस काय हा हिला सगळं संपलं, हिला समजतं आ. तर इथे आम्ही रात्रीच अख्खा मसूर भिजत टाकले, त्याच्या मस्तपैकी आमटी बनवणार आहे, राईस बनवणार आणि गावावरून आलेली एक अंडी, त्याचं बनवणार ऑमलेट ऑमलेट.
तर इथे मस्तपैकी झाले मसूरची आमटी, खूप दिवसांनी बनवली आणि राईस पण झालेला. आणि इकडे बनवते मी ऑमलेट. तुम्ही काय बोलता ऑमलेट? सो मी ऑमलेट. आणि इकडे आपला ऑमलेट पण टाकलेला आहे आणि खूप छान झालेला. बघू शकता गावच्या आणि मुंबईच्या अंड्यांमध्ये किती फरक आहे, डिफरंट आहे की नाही.
संध्याकाळचे वाजले साडेसहा आणि लाईट गेले. सकाळी नाश्ता करायला बसलो होतो, लाईट गेली होती. दुपारी जेवायला बसलो होतो, लाईट गेली होती. म्हणूनच ह्याला बोलतात नाला सोपारा. चालू कर ना अभि, चालू कर. सकाळी उठला झोपेतच अंथरुणातच मोबाईल, आंघोळ करून आला मोबाईल, जेवताना मोबाईल, आणि इकडं इकडे काय हिन पण बंद केला. पहिल्यातलं बरं होतं उलट.
तर इथे या दोघांची मस्ती चालली होती. आणि नंतर आम्ही तयार वगैरे होऊन गेलो जुडिओला. जुडिओला जाण्याच्या अगोदर समोरच आमच्या काकी आहेत, त्यांच्याकडे आज त्यांच्या मुलीच्या मुलीचं बारसं होतं म्हणून आम्ही गेलो होतो. जुडिओमध्ये गेलो आणायला काहीतरी, पण आम्हाला काहीच आवडलं नाही. नंतर मग आम्ही असंच दोन तीन रील काढलो आणि आम्ही घरी आलो. त्यानंतर मस्तपैकी राणीने बनवलं होता गावच्या अंड्यांचा मस्त सांबार, वडे आणि राईस बनवला होता, कांदा लिंबू वगैरे कापून. आणि नंतर मग रात्री झोपलो वगैरे. तर ह्यांचं बघा, ह्यांचं मोबाईल काय संपत नाही आहेत, इकडे मोबाईल इकडे मोबाईल, आणि मी एकटी बिचारी रील्स काढते. आम्ही जेव्हा आलो तेव्हा आम्ही थोडंसं रील्सचं शूट पण केलं इकडे. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो, कारण का ही लोकं जाणार होती घरी कल्याणला परत.
तर आज राणी आणि आराध्या जाणार आहेत कल्याणला परत.
तर आराध्या बघा कशी उड्या मारते टना टना टना.
तर आता आम्ही परत
आम्ही पाणीपुरी बनवली आणि परत पाणीपुरी खाण्याची इच्छा झाली म्हणून पाणीपुरी परत बनवली आणि खूप एन्जॉय केलं पाणीपुरी.
मग तू थांबत पण का नाही थांबत? अरे मी उद्या तुला चांगला मेकअप करेन, तुझी मस्त हेअरस्टाईल बनवेन.
तुम्हाला पण पाणीपुरी आवडते का माका नक्की सांगा कमेंट करून. खूप पोट भरून पाणीपुरी पियाली, सॉरी पियाली नाही, खाल्ली आणि खूप एन्जॉय केलं.
नको करूस, तुझी इच्छा.
नंतर ही लोकं चालली, इमोशनलची बिदाईची वेळ आली आणि ही लोकं चाललेत आता.
बाय आराध्या, फिर मिलेंगे चलते चलते, ऐसे इसी मोड पे.
रील कशी वाटली छोटीशी, कसं आहे ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय बोलते चंपक?
अशाच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत राहतील. तर बोला श्री स्वामी समर्थ.
अय चल बाय बाय.